प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील एरंडोली येथील तरुणाच्या खून प्रकरणी बारा तासांच्या आत संशयितास अटक. मिरज तालुक्यातील एरंडोली येथे प्रमोद उर्फ पिन्या वसंत जाधव वय वर्ष बत्तीस या तरुणाचा मंगळवारी सायंकाळच्या दरम्यान निर्घृणपणे खून करण्यात आला होता. अनैतिक संबंधातूनच प्रमोद जाधव याचा खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्याराने वार करून खून केल्याचे मंगळवारी रात्री उशिरा निदर्शनास आले. या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी धोंडीराम लक्ष्मण माने वय वर्ष बेचाळीस राहणार एरंडोली तालुका मिरज या संशयिताला बुधवारी एरंडोली येथून ताब्यात घेतले आहे. खुनानंतर अवघ्या काही तासातच मिरज ग्रामीण पोलिसांनी संशयिताच्या मुसक्या आवळल्या आहेत. प्रमोद याच्या खुनाची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. सदर संशयित आरोपीची अटकेची कारवाई उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक Bhairu Talekar, P S I Pandurang Munde, Deepak Mane, Mulukchand Nadaf, Sanjay Lamdade, Hemant Omase, Shashikant Jadhav, Vikas Bhosale, Sachin More यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केली आहे. तर याबाबत आरोपीला बुधवारी सकाळी दहा वाजता अटक केली असून याबाबतची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांनी बुधवारी सायंकाळी सात वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे.
तर मी पोलीस निरीक्षक बी ए तळेकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. काल मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एरंडोली गावी बेडग रस्त्याच्या कॅनॉलजवळील एका शेतामध्ये मृतदेह पडला, बॉडी पडलेली आहे अशी बातमी मिळाली. लागलीच आम्ही स्टाफसह तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी गिल्ला सर यांच्यासोबत तात्काळ स्पॉटवर पोहोचलो. सदर ठिकाणी पाहिले असता प्रमोद जाधव राहणार एरंडोली याच्या मानेवर, छातीवर आणि हातावर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून झालेला होता. याच्या अनु याच्या अनुषंगाने खास बातमीदाराकडून बातमी मिळाली आणि त्या अनुषंगाने आम्ही गावातीलच धोंडीराम माने या संशय संशयितास ताब्यात घेतले आणि चौकशी केली असता हा चारित्र्याच्या संशयावरून हा खून झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे.